रोल. काल काही वाहिन्यावर काही शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे तेवीस रुपये सत्याहत्तर रुपये असे पीक विमा आल्याची बातमी या ठिकाणी दाखवण्यात आली. ती खऱ्या अर्थानं बातमी पूर्णपणानं चुकीची असं म्हणणार नाही, पण पूर्ण बातमी जर दाखवली असती तर नेमकं त्या शेतकऱ्याला किती पैसे मिळालेत हे आपल्याला कळालं असतं. वैजापूरच्या त्या दोन शेतकऱ्याच्या बाबतीत ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा तीन वेगवेगळ्या पिकाचा भरला, त्यात मका होती, सोयाबीन होता आणि कापूस होता. मका, सोयाबीन सोयाबीन आणि कापसाचे त्याला अंतरिम जे काही मिळायचे ते तेरा हजार रुपयाच्या वर मिळाले आणि तिन्ही अकाउंट वेगवेगळे होते. मक्याच्या बाबतीत सुद्धा त्याला अंतरिम चोवीसशे रुपये मिळाले, पण अंतिम कापणी प्रयोगानंतर त्याच्या नुकसानीमध्ये फक्त सव्वीसशे रुपयाचं नुकसान झालं, तर राहिलेली रक्कम ही दोनशे रुपये म्हणजे एकशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये देण्यात आली. म्हणजे एकूण त्या दोन्हीही शेतकऱ्याच्या खात्यावर सोळा हजार सतरा हजार रुपयाच्या वर तीन रुपयामध्ये त्यांना एवढा पीक विमा मिळालेला आहे. त्यामुळं ती बातमी पूर्णतः खोटी आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनात सरकारच्या प्रती, कृषी विभागाच्या प्रती एक वेगळा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न कृपा करून वाहिन्यांनी या ठिकाणी थांबवावा, ही माझी हात जोडून विनंती आहे.
नाही, एक मिनिट. एक हजार रुपये लागतात अकाउंटमध्ये तेव्हा.
नाही, एक एक मिनिट, आपल्यालाही सांगतो, पुन्हा आपलाही गैरसमज या ठिकाणी होतोय की तुमच्या अकाउंटला जर ऑलरेडी तेरा हजार रुपये गेलेत, तुमच्या अकाउंटला जर ऑलरेडी मक्याचे चोवीसशे रुपये गेलेत, तुमच्या अकाउंटला सोयाबीनचे साडेसात हजार रुपये जर अगोदरच गेलेत, तर राहिलेली जी अंतिम कापणी प्रयोगानंतरची फरक रक्कम आहे ही दुसऱ्या अकाउंटला गेलेली आहे. ती अकाउंटला राहिलेली रक्कम जर दोनशे असेल तर ती दोनशे जाईल, पण टोटल रक्कम किती शेतकऱ्याला गेली आहे ते पाहणं महत्वाचं आहे. तर ती टोटल रक्कम शेतकऱ्याला पंधरा हजार रुपयाच्या खाली नाही, दोन्ही शेतकऱ्याला ही जबाबदारीपूर्वक सांगतो.
सर, Dhananjay munde साहेब, अ, ज्या शेतकऱ्यांना उद्धव ठाकरे सरकार अ, साहेब मुख्यमंत्री असताना कर्जमाफीचा रा- लाभ मिळाला नाही, त्या शेतकऱ्यांना पन्नास रुपये प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम अद्याप मिळाली नाही.
या या वीस जुलैपर्यंत प्रोत्साहनपर जी शेतकऱ्यांची अनुदानाची रक्कम राहिलेली आहे, या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनानंतर वीस जुलैपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
आजच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय असेल?
आता ते अर्थसंकल्प होईपर्यंत आपण वाट पाहिली तर नक्कीच मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांसाठी फायद्याचं राहील.
रोहित पवार म्हणाले की
सर हिंदी सर हिंदी में हिंदी में सर हिंदी में सर हिंदी में जो किसान के खाते का जो है सर ये नरेटिव।
ओबीसी वाद पाहायला मिळतो बीडमध्ये, जो एकंदरीत मराठा आणि ओबीसी वाद पाहायला मिळतो, जरांगेंच्या गावात अ, दगडफेक झाली आहे, एकंदरीत तणावाचं वातावरण आहे. पहिली प्रतिक्रिया.
नाही, मुद्दा हा आहे की नेमकी घटना काय झाली आहे ही माहिती माध्यमांनी अतिशय व्यवस्थित प्रमाण माहिती घ्यावी. माध्यमांच्या प्रतिनिधीला सुद्धा त्या ठिकाणी मारहाण झाली, रात्री त्यांची गाडी फोडून त्यांना मारहाण केली, ती ती सुद्धा कुणी केली आहे याबाबतही आपण माहिती घ्यावी. माझी जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती आहे, काल रात्रीचा प्रकार जो झाला तो ओबीसीचे नेते माननीय लक्ष्मण हाके आणि माननीय वाघमारे हे त्या मार्गाने भगवानगडाला दर्शनाला जाणार होती. तो मार्ग मातुरीहून जाणार होता. मा त्या मार्गावरून जाणाऱ्या वाहनावरती अगोदर दगडफेक झाली आणि ती दगडफेक झाल्यानंतर त्याचा ऍक्शनची काही रिॲक्शन झाली, पण त्या ठिकाणी दोन्हीही समाज बांधवांना मी स्वतः फोनवरती, स्पीकर फोनवरती जिथं जिथं जमाव जमला होता आणि पोलीस प्रशासनाला पाठवून आज त्या ठिकाणी पूर्णपणानं शांतता आहे. आणि कृपा करून माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की बीड जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण घालून दिली आहे. आपला गावगाडा ह्या अठरा पगड जाती धर्माचा अतिशय आनंदाने गुणागोविंदाने सगळ्याच्या सुखादुःखात एकत्र राहतो. हा गावगाडा आणि हा सामाजिक सलोखा आपण सर्वांनीच मिळून टिकवायची गरज आहे. हे एका समाजाची जबाबदारी नाही, पालकमंत्री म्हणून माझी नाही, कुठल्या लोकप्रतिनिधीची नाही, तर महाराष्ट्राचा एक सुजाण रागनिक नागरिक जो कुठल्याही जातीचा असो, त्या जातीच्या नागरिकांनी आपली जात जी कधी जातच नाही ती विसरून आज सामाजिक सलोखा निर्माण ठेवणं गरजेचं आहे. बीडमध्ये आता पूर्ण परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. पोलीस प्रशासन जे कोण चुकलं असेल त्या चुकलेल्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करतात.
तुमच्या पक्षाचे काही आमदार परत शरद पवार गटात जातील असं रोहित पवार काल म्हणाले.
यामागे काही राजकीय हस्तक्षेप वाटतो का तुम्हाला?
काय
तुमच्या पक्षाचे काही आमदार आहेत ते परत शरद पवार गटात जातील.
माझा माझं आंतरराष्ट्रीय नेते रोहित पवारांना एवढंच सांगायचं आहे की रोज उठून एवढे आमदार संपर्कात आहेत, एवढे आमदार संपर्कात आहेत हे सांगण्यापेक्षा त्या आमदारांचे म्हणजे आमच्या सोबत असणाऱ्या आमदारांचे नावं त्यांनी एकदा सांगावेत. नाहीतर नाहीतर तुम्ही कुणाकुणाच्या संपर्कात आहात हे सुद्धा एक दिवस माध्यमांच्या समोर येईल. आणि उद्या असंख्य अन्याय दादांनी सहन केले, अजित दादांनी, पण तुमच्यावर एक जर अन्याय सहन केला तर तुम्ही कुठल्या पक्षात जाल हे सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणानं उद्या आम्हाला माध्यमांच्या समोर येऊन सांगावं लागेल. दुर्दैव आहे की आदरणीय पवार साहेबांचे ते नातू आहेत आणि मी स्वतः त्यांना गहुंजेच्या स्टेडियमला, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं गहुंजेचं स्टेडियम, ज्या स्टेडियमला एक वर्षापूर्वी स्वतः पत्र देऊन आम्ही एकत्र असताना विनंती केली होती की गहुंजेच्या स्टेडियमला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव द्यावं, पण आजपर्यंत त्यांचं आपल्या आजोबावर किती प्रेम आहे हे सुद्धा आज सांगण्याची या ठिकाणी गरज आहे. आमच्या सोबत असलेला एकही आमदार कुठलाही त्यांच्या संपर्कात तर सोडाच, पण त्यांच्या सहित असंख्य जण कुणाकुणाच्या संपर्कात आहेत हे येणाऱ्या काळात तुम्हाला सुद्धा कळेल.
भाजपचे कार्यकर्ते अजित अजित दादा नको असं म्हणतायत.
अमोल मिटकरी आणि भाजप यांच्यामध्ये सध्या वाकयुद्ध सुरू आहे आणि
भाजपकडनं जी मागणी
या
मगाशी
वाक्य होते,
बाबतीत या बाबतीत
मगाशी त्यांनी बोलताना बीडचा उल्लेख केलाय.
त्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे.
त्या ते म्हणाले की बीडमध्ये पंकजाताईंचा पराभव कोणी केला हे आधी भाजपच्या नेत्यांनी सांगावं आणि मग माझी लायकी काढा.
एक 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 लक्षात घ्या की या बाबतीत स्पष्टपणाने दादानी सांगितलंय की प्रवक्त्यांनी काय बोललं पाहिजे काय नाही. इथं अमोल मिटकरी जे काय बोलले हे तुमच्या सांगण्यावरून मला या ठिकाणी कळतंय, पण माझं या ठिकाणी बीडच्या इलेक्शनच्या बाबतीत कुणीही बोलू नये. बीडमध्ये काय झालंय, तो निवडणूक ही पक्ष एक पक्ष एक पक्षाच्या विरोधात लढत होता का नेमकं काय होतं हे तुम्हालाही सगळ्या समा म्हणजे माध्यमांना माहिती आहे. त्यामुळे बीडची निवडणूक ही अतिशय वेगळ्या परिस्थितीत झाली, अतिशय अल्पमताने आम्ही पराभूत झालोत. त्या बाबतीत आम्ही स्वतः आमचं मी महायुती म्हणून आत्मपरीक्षण सर्वजण करतोय आणि येणारी प्रत्येक निवडणूक बीडचीच नाही तर महाराष्ट्रातली महायुती जिंकणार आहे.
शिंदेच्या शिवसेनेने भाजपचे
Sir, Hindi sir,
Telangana सरकारनं दोन लाख रुपयापर्यंत
कार्यकर्ते अजित पवार
Jarange Patil के गाँव में
शेतकऱ्याचं कर्ज माफ
नको असं म्हणतायत
जो हमला हुआ सर, हिंदी
केलेलं आहे.
सातत्यानं
में सर.
महाराष्ट्रामध्ये राज्याची
आणि टीका जी आहे ऑडिओ क्लिप पण काल व्हायरल झाली. भाषा कुठेतरी घसरत चालली.
नाही, नेमकं कुठल्या कोणाच्या प्रश्नाचं उत्तर देतो देऊ.
तेलंगणा सरकारनं दोन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ केलंय. महाराष्ट्रामध्ये तशी मागणी व्हावी.
एक लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये तीन वर्षापूर्वीच या ठिकाणी कर्जमाफी झाली, त्याच्या अगोदर दोन हजार सतराला एकदा झाली, म्हणजे मधल्या सतरा पासून ते चोवीस पर्यंत दोन कर्जमाफ्या या ठिकाणी या महाराष्ट्रात झालेल्या आहेत. आता सुद्धा असं वाटतं की या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना अगोदर कर्ज आपण मिळवून द्यावं. आता कर्ज मिळवून देण्याची गरज आहे, शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही ही शेतकऱ्यांची ओरड आहे. तिथं कुठंतरी शासनाने आम्ही पूर्णपणानं प्रयत्न करून कर्ज मिळवून देण्याची जबाबदारी आहे. कर्जमाफी देण्याच्या बाबतीत मी कृषी विभागाचा मंत्री म्हणून नक्कीच सकारात्मक आहे, पण एकूण सरकारची सगळी परिस्थिती सुद्धा आणि योग्य वेळ सुद्धा या ठिकाणी ती पाहिली पाहिजे.
Sir, Hindi में, हिंदी में.
Thank you.
एक माहिती अशी मिळते सर, एक माहिती अशी मिळते.
हिंदी में ये जो हमला हुआ है, ये जो हमला हुआ है जरांगे पटेल गांव में, उसको लेकर क्या बोलना है और क्या कार्रवाई?
नहीं, देखिए, अभी कोई पर, ऐसी परिस्थिति बीड़ में नहीं है। कल शाम को जिस तरीके से माननीय लक्ष्मण होके की रैली, हाके साहब की रैली जो जाने वाली थी भगवानगढ़ के लिए, और जो जिस रास्ते से वो जाने वाली थी, जो तय रास्ता तय किया गया था, वो माननीय मनोज जरांगे साहब के गांव के सामने से रैली जा रही थी, तो उस रैली पे कुछ पथराव हुआ। उसके बाद एक्शन पे जो कुछ रिएक्शन हुआ वो रात को बहुत देर तक चला। लेकिन सभी समाज बांधवों को हमने समझाया, वहां के लोक प्रतिनिधियों ने समझाया, मैंने खुद सबसे हाथ जोड़ के फोन पे, स्पीकर फोन पे, वहां छोटे छोटे गांव में माइक पे, स्पीकर फोन पे ऑन करके हमने बताया कि ऐसा करना उचित नहीं है। आज तक युग पुरुष छत्रपति शिवाजी शिवाजी महाराज ने हमें जिस तरीके से एक गांव में सभी जाति धर्म के लोगों ने एक साथ मिलके भाईचारे का भाईचारे की तरह रहने का जो आज तक हमें सिखाया गया है, वही सीख हमें आगे भी रखनी चाहिए और आने वाली पीढ़ियों ने भी ये समझनी चाहिए।
महायुतीमध्ये पुण्यामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झालाय. भाजपचे कार्यकर्ते म्हणतात अजितदादा पवारांना महायुतीतनं बाहेर काढा. सातत्याने भाजपकडनं कुठेतरी राष्ट्रवादी
हे एक लक्षात घ्या, मला असं वाटतं की माध्यमांनी याच्या बाहेर येऊन, या ज्या व्हिडिओ व्हायरल होत्या आहेत याच्या बाहेर येऊन अनेक असे महत्वाचे प्रश्न आहेत, अधिवेशन चालू आहे की ते प्रश्न जर उपस्थित केले तर कदाचित असंख्य लोकांच्या प्रश्न तो मार्गी लागू शकतो.
नाही, पण त्यालाच घेऊन
पण आता दादांवर भाजप काय म्हणली, आमचे आम्ही आम्ही आमचे लोक भाजपला काय म्हणले, याला बिलकुल अर्थ नाही.
नाही, पण त्यालाच घेऊन मिटकरी असं म्हणतायत.
महायुती, आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातले आम्ही सर्वजण, आमचे सर्व महायुतीचे आमदार आणि महायुतीचे खालच्या पातळीपर्यंतचे सर्व कार्यकर्ते अगदी एक संघ आहेत. प्रवक्ता म्हणून बोलण्या बोलण्यामध्ये आपलं मत मांडत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं मांडायची पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये स्वाभाविक प्रवक्त्याकडून बदल होणं ही माझी सुद्धा अपेक्षा आहे.
बीडमध्ये जी
पण सर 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 एक
आता मला
ऑडिओ क्लिप व्हायरल झाली
महत्वाचं आहे, दूध उत्पादक
यावर बोलायचं नाही.
त्यानंतर कुलदीप कोंडेंशी तुमचं काय बोलणं झालं का?
दूध उत्पादक
बीडमधली जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली त्यानंतर कुलदीप कोंडेंशी तुमचं काय बोलणं झालं का?
कोण कुलदीप कोंडे?
शिव शिंदेचे जिल्हा प्रमुख,
नाही नाही, माझा माझा कोणच
सर सर दूध उत्पादक शेतकरी आहेत, ते अडचणीमध्ये येणार आहेत.
मराठवाड्यात बी व्यापाऱ्यांकडून बी बियाण्याच्या संदर्भात साठेबारी बाजारी केल्या जात आहे. दरम्यान पेस्टिसाइड कंपन्यांकडून सुद्धा वेगळे, अदामा गोदरेज कंपन्यांकडून वेगळे आदेश काढून शेतकऱ्यांची लूट होते.
त्यांचं कार्यालय पण फोडलंय.
या संदर्भात सरकार काही भूमिका घेणार आहे?
एक लक्षात घ्या, अशी कुठलीही तक्रार जर शेतकऱ्यांना करायची असेल तर वीस दिवसापूर्वीच आपण या ठिकाणी एक व्हॉट्सअप नंबर केलेला आहे. व्हॉट्सअप नंबर सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. असंख्य तक्रारी अशा बाबतीत व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी येत आहेत. त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये कारवाई केल्यानंतर काही प्रमाणात एका अर्ध्या टक्क्यामध्ये त्या तक्रारी खऱ्या आहेत, पण नव्याण्णव साडे नव्याण्णव टक्के कसल्याही प्रकारचा काळा बाजार बी बियाण्याचा होत नाही. कृत्रिम टंचाई दाखवून भाव वाढवून या ठिकाणी दिल्याचा तक्रारी ज्या आल्या त्याच्यावर कारवाई केल्यात. अनेक ठिकाणी आम्ही एफ आय आर केल्यात, अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्या दुकानाचे लायसन निलंबित केलेत, अनेक ठिकाणी त्यांना विक्री करण्याचे आदेश जे होते ते रद्द केलेत. त्यामुळं शेतकऱ्याची खताच्या बाबतीत, बी बियाण्याच्या बाबतीमध्ये, लिंकिंगच्या बाबतीमध्ये, एवढंच नाही तर पेस्टिसाइडच्या बाबतीमध्ये कसलीही लूट होणार नाही. या बाबतीत कृषी विभाग अतिशय काटक्षाने आणि काटेकोरपणाने कारवाई करत आहे.
केंद्र सरकारने भुकटे आयात केलेले आहेत, त्यामुळे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत ते कुठे अडचणीत सापडणार आहेत. ठिकठिकाणी राज्यभर आंदोलन झाले आहेत. शेतकऱ्यांनी इशारा दिलेला आहे सरकारला की आम्ही राज्यभर आंदोलन करू.
ही ही आपण जे म्हणताय ती माहिती अतिशय खरी आहे, पण मी आपल्याला एक सांगतो की या बाबतीत महाराष्ट्र सरकारची भूमिका, कृषी विभागाची आणि पशुसंवर्धन विभागाची भूमिका ही माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मी केंद्रीय कृषी मंत्र्यांशी या ठिकाणी स्वतः चर्चा करणार आहे आणि त्याबाबत काहीतरी निर्णय आणि त्याचबाबत आणखीन जे मंत्री आहेत केंद्रीय कृषी मंत्र्याकडून आपण कॉमर्स मंत्रालयाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या बाबतीमध्ये त्यांना विनंती करणार आहे.
दूध उत्पादकांना दिलासा मिळेल तुमच्या या चर्चेनंतर?
नाही, नक्कीच.
आपण ज्या पद्धतीने काल हिंगोली जिल्ह्यातील सिरळी या ठिकाणी एका शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहून त्यांना बैलजोडी भेट दिलेली होती, त्याच पद्धतीनं हिंगोली जिल्ह्यातील जे वेगवेगळे पीक विम्याचे प्रश्न आहेत ते अद्याप मार्गी लागले नाहीत.
एक
एका शेतकऱ्याला देऊन हे भागणार आहे का?
एक एक लक्षात घ्या, पीक विम्याचा आणि त्याला बैलजोडी देण्याचा हा प्रश्न म्हणजे तुम्हाला त्या व्यक्तीला बैलजोडी दिल्याचा आनंद झालाय का तुम्हाला राग आलाय, मला तुमच्या प्रश्नातून नेमकं कळत नाही. माझ्यासारख्या शेतकऱ्याला जर एखाद्या सामान्य शेतकऱ्याला आपल्या मुलाला जर बैलाच्या जाग्यावर त्याच्या खांद्यावर जर जू द्यावा लागत असेल आणि हे चित्र जर माझ्यासारखा संवेदनशील शेतकरी जो आज कृषी विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडतोय, तर मी सरकारची योजना ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस मिळेल, पण आज त्याच्याकडे बैलजोडी नाही. ती बैलजोडी पोहोचवणं हे माझं पहिलं कर्म आहे, हा माझा धर्म आहे, ते मी निभावला. राहिला विषय पीक विम्याचा, हे हिंगोली जिल्ह्यापुरतं नाही तर संबंध महाराष्ट्राच्या पीक विम्याच्या संदर्भातला विषय आहे आणि तो आम्ही पंधरा ते वीस जुलैपर्यंत पीक विम्याची राहिलेली रक्कम त्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहोत.
Thank you sir. Sir sir.